सर, मी माझा फॉर्म चेक करण्यासाठी आलेली होती. मग आमच्या उबाठाचे आणि राष्ट्रवादीचे काही अ, युती झालेली होती, म्हणून त्या कारणाने आम्हाला असं वाटलं की बुवा दोन अ, उबाठाचे राहतील आणि दोन राष्ट्रवादीचे राहतील म्हणून सर. मग अनुसूचित जातीमध्ये अ मध्ये माझा शंभर टक्के तुतारीकडनं माझा नंबर राहील म्हणून सर मला तिकीट मिळेल असं. मग आता मला बाकीच्या गोष्टी काही सांगितल्या गेलेल्या नाही होत्या आणि काही चोरून ठेवल्या गेलेल्या होत्या. मग मी इथं चेक खाली फॉर्म चेक करण्यासाठी आली का बा कोणत्या याच्यामधून टाकायचं असं. तर इथं आल्यानंतर मला समज समजलं का कुलभूषणचे दहा नंबर वार्डामधून कुलभूषणचे चारही उमेदवार आलेले आणि चारींचा फॉर्म जोडला जातोय, आता वरती जोडला जातोय.
कुठला पक्ष? कुठला पक्ष आहे? कुलभूषण कोण आहे?
माझा अं, कुलभूषण म्हणजे उबाठाचे आहेत ना ते, उबाठाचे आहेत ते, आणि मी राष्ट्रवादीची तुतारी, तुतारी चंद्र म- पवार साहेबांची त्यांच्याकडनं. मग आता त्यांचा व्ही फॉर्म जोडल्यानंतर मी काय करणार आहे? माझे तर पक्षवाले तेच म्हणणार आहे का ताई त्यांनी चारही सीटा त्यांनी घेतल्या, उमेदवारी सगळे चारही त्यांचे, मग त्यांचे चारही असताना मग मी काय करायचं राष्ट्रवादीनं? हं?
तुम्हाला पक्षाने आश्वासन दिलं होतं का उमेदवारीसाठी?
हो, दिलेले होते ना.
कोणी दिलं होतं?
कोणी दिलं होतं?
कोण नाव काय?
म्हणजे आमची, मी जुने कार्यकर्ता आहे ना, आमचे वरिष्ठ, मी पंधरा वर्षापासून काम करते.
किती वर्षापासून काम करताय शरद पवार गटात?
हो, हर आंदोलनाला हर हर ठिकाणी मी हजर असते. माझ्याकडे सगळे व्हिडिओ क्लिप सगळं काही आहे.
पण कोणी आश्वासन दिलं होतं आपल्याला तिकीट मिळेल असं? कोण आहे?
आश्वासन म्हणजे आमचं अ, जिल्हा आमचे अ, म्हणजे मीटिंग झालेली होती.
जिल्हाध्यक्ष, आमदार?
मीटिंग झाल्यानंतर ताई तुमचं फिक्स आहे, तिकीट फिक्स आहे, काही आमच्या आमच्याच कार्यकर्ता चर्चा चालू होती आमच्याली. इजाज भाई आम्ही म्हणे सगळे आपण ताई बोले तुम्हारा तिकीट काही जाएगा नहीं, तुम्हारा तिकीट फिक्स है, टेन्शन लो मत बोले, पर खाली युती उद्या म्हणे, युती जर झाली तर दोन त्यांचे राहतील, दोन आपले राहतील. पण त्यांना बी माहिती नाही ना, अं, आमच्या वरिष्ठांना त्यांना बी माहिती नाही का चारही उमेदवार हा टाकतोय म्हणून, असं बंडखोरीपणा करतोय ना तो, त्यांना पण माहिती नाही अजून.
आपली आता भूमिका काय?
तुम्ही भरलाय का उमेदवारी अर्ज?
हा, मी भरलेला आहे उमेदवार, मी आपक मी तर पक्षाचाच भरलेला आहे.
कोणता अपक्ष भरला का मग?
मी
तुम्हाला एबी फॉर्म मिळाला असं वाटतं का तुम्हाला?
कोणत्या पक्षात?
मिळायलाच पाहिजे आणि मिळीनच, मी घेईनच का का याची बंडखोरीपणा मी चालू देणार नाही.
कोणाची?
कुलभूषण पाटीलची
शिंदे उबाठा.
उबाठा त्याची चालू देणार नाही मी. का का त्याचे चारही उमेदवार आलेले आहेत तिथं. ओपन चॅलेंज देतो तुम्हाला तो, ओपन चॅलेंज आहे ना. आमच्या गरीब लोकांना काय ओपन चॅलेंज देतो? आमच्या मातंग समाजाला जे चांगले चांगले चॅलेंज आहे त्याला दे ना म्हणा चॅलेंज तू. मला काय लेडीजला काय चॅलेंज देतो म्हणा.
एबी फॉर्म नाही मिळाला तर काय भूमिका राहील मग तुमची? अपक्ष लढणार?
माझी माझी मी अपक्ष तर टाकणारच टाकणार आहे, पण भूमिका हे राहणार, मी पुरे प्रेस प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे सगळ्या प्रेसवाल्यांना आणि मी डायरेक्ट आंदोलन करणार आहे, धरती आंदोलन करणार आहे.
कोणाविरुद्ध?
जे बी माझ्या खिलाफ जाणार आहे ना, जे आता चार उमेदवारी ज्यांनी बी टाकलेले दहा नंबर वार्डामध्ये त्याच्या खिलाफ,
आणि स- आपल्या पक्षाने कधी आपल्याला एबी फॉर्म नाही दिला तर त्यांच्या विरोधात पण आपण आंदोलन करणार का?
त्यांच्या म्हणजे त्यांचं नाहीच होता असं का ते म्हणलेच नाही मला का मी तुम्हाला व्हीपी फॉर्म देणार नाही असं.
त्यांचा तो एबी फॉर्म त्यांना माझं टिकचं फिक्स करून ठेवलेलं बी होतं. हे बंडखोरीपणा कोणी केला आहे? उबाठाच्या लोकांनी, त्यांनी केलेला आहे. दोन दोन द्यायला पाहिजे ना त्यांनी, त्यांनी दोन घ्यायला पाहिजे होतं.
आपलं नाव ताई?
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.